शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा व्हिडिओ देत असताना आपण द्राक्षाच्या प्लॉटमध्ये आपण सर्वसाधारणपणे 50 दिवसाच्या पुढे किंवा 60-70 दिवसाच्या आसपासच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी उभे आहोत. किती दिवसाचा प्लॉट आहे आता?
आता साधारण 15 तारखेचं, 10 तारखेचं.
10 तारखेचा, म्हणजे जवळजवळ तुमचा आज 62-63 दिवसाचा प्लॉट झालेला आहे, बरोबर?
हां, 62 63 झालं. हां.
तर तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
राजाराम चंद्रभान जाधव, मुक्काम सोनजा, तालुका दिंडोरी, 8975543087.
बरं, आपण प्लॉट बुकिंग केला, बरोबर आहे?
हां.
का बरं केला बुकिंग?
तेच आपले कायमच मोबाईलमध्ये तुमचे व्हिडिओ पाहून पाहून मी तांबट्याचा प्लॉट बनवला आणि त्याच्यामुळं चांगल्यात चांगला मला तांबट्याचा रिझल्ट मिळाला. त्यामुळं म्हणलं मग आपण बागाला यांचं मार्गदर्शन घेऊ. त्यामुळे मी तुम्हाला प्लॉटचं बोला.
बोलवलं. बरं, आता बोलवलं त्याच्यानंतर आपण तुम्हाला फवारण्या दिल्या. आता सोनाकाचं आज जर बघितलं तर काय वाटलं तुम्हाला, काय अनुभव काय वाटला?
अनुभव म्हणजे माझी सोनाका याच्या मागं कधी पण इतकी लांबी आली नाही. मी बरंच काही जेने ते औषध वापरले, जेने ते केलं, पण मार्गदर्शन मिळाले. माझी सोनाका अप्रतिम बनली एकदम, म्हणजे अप्रतिम तयार झाली. लांबी म्हणजे अशी कधी मिळाली मला नाही, कधीच नाही.
बरं, आता प्रत्येक बंचेस जर बघितलं तर आपण सुरुवातीच्या टोकापासून तर शेवटच्या याच्यापर्यंत आपली एकसारखी साईज आहे.
हां, एक सारखं
त्याच्यानंतर लांबीसुद्धा आपली साधारणतः 1.5 ते 2 पेऱ्यापर्यंत साईज आहे प्रत्येक, बरोबर आहे?
क्लिअर एकदम.
आणि कोणताही बंच बघितला तरी साईजला अतिशय उत्तम पद्धतीची या ठिकाणी लांबी त्या ठिकाणी मिळालेली. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, कामकाज करत असताना आपल्याला याच्यानंतर नियोजन करायचं आहे. काकांनी सांगितल्यानुसार त्यांनी जे नियोजन केलं त्याच्यामध्ये त्यांना झालेला फायदा या ठिकाणी लक्षात पण आलेला आहे, बरोबर? आता आपण द्राक्ष किती आहे आपल्याकडे? किती एकर द्राक्ष आहे?
10 एकर आहे.
10 एकर द्राक्ष आहे. पुढच्या वर्षी बोला वाढतील का प्लॉट? आता प्लॉट बघून
हां, मग प्लॉट वाटते ना आपल्याला, डायरेक्ट उन्हाळ्यापासूनच काम करायचं.
शेतकरी बघत असतील ना आता जवळचे?
हां, शेतकऱ्यांनी पण पाहिले, जवळ शेतकरी विचारता मला कोणाचं मार्गदर्शन आहे.
बर
फार लांबी बिंबी क्लिअर आलेली.
बर. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, कामकाज तुम्ही सुरुवातीपासून करा. एप्रिल छाटणीच्या बुकिंग आत्ताच होत आहे, बरेचसे प्लॉट आत्ताच बुकिंग करताय लोक. तर प्लॉट बुकिंग करूनच घेत चला नक्की. ज्याला ज्याला गरज आहे, ज्याला ज्याला 100% द्राक्षामध्ये कामकाज करण्याला अडचणी असतील अशा लोकांनी नक्कीच बुकिंग करा. आपण कमीत कमी खर्चामध्ये उत्पादन त्या ठिकाणी मिळवून देतोय. आपण कुठलंही CPPL टाकलेलं नाही, डायमोर वगैरे टाकलेलं नाही अजून, बरोबर आहे?
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही. सगळे फक्त पोषक आहे.
आणि एकदम कमी याच्यामध्ये आपल्याला चांगलं लॉंगेशन त्या ठिकाणी मिळालेलं आहे.
हां,
तुम्हाला मी आल्या आल्या सांगितलं होतं की
तसं म्हणजे फार एकदम स्वस्त औषध वापरलेले आहे एकदम, असे काही त्याच्या पण काय म्हणजे महागडे बिगडे काही नाही.
बरोबर
सुपर रेंट पण वापरलेली नाही.
बरोबर. आता हे शेवटच्या स्प्रेला आपण काय काय टाकलं होते सांगता येईल?
हा, सांगता येईल ना.
सांगा ना.
सुपर लॉंग टाकलेले, युरिया टाकलेला आहे आणि आपला फिजन ST टाकलेली आहे आणि सिस्टम टाकलेली आहे आणि आपलं
विपुल घेतलं, बरोबर.
एक फुल घेतलेली.
फ्युजन ST आपण त्या ठिकाणी वापरून घेतलं, विपुल त्या ठिकाणी वापरलं, अतिशय सुंदर रिझल्ट आपल्याला मिळून गेले, बरोबर आहे.
हां.
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, कामकाज करत असताना जे नियोजन मी तुम्हाला दिलेलं असतं, ज्या फवारण्या त्या ठिकाणी दिलेल्या असतात ते वेळोवेळी आपण करून घेणं गरजेचं आहे. आता आपला मेन मुद्दा आहे की आपण मिलीबग नियंत्रण आपण कशा पद्धतीने करू शकतो. तुम्हाला याच्यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भुरीबद्दलचा व्हिडिओ दिलेला होता. त्यानंतर आता येणाऱ्या अडचणी बऱ्याच शेतकऱ्यांचे कॉल येत आहेत, ऑफिसला पण कॉल येत आहे की मिलीबगच्या अडचणी बऱ्याच ठिकाणी यायला सुरुवात झालेली. मग आता हा मिलीबग असेल, मावा असेल, आपण हे ओळखून आपण त्याच्या फवारण्या वेळोवेळी करून घेणं त्या ठिकाणी गरजेचे आहे. याच्यामध्ये फवारण्या करत असताना आता लक्षात घ्या, मी तुम्हाला मिलीबगच्या नियंत्रणासाठी सुरुवातीपासून तुम्हाला सांगितलेलं होतं की आपण क्लोरो, लक्षात घ्या, क्लोरो 1 ml पर लिटरला घेऊन आपण खोडं वलांडे धुवून घ्यायला लावलेले होते. ज्या ज्या प्लॉटांमध्ये व्यवस्थित पद्धतीने त्याचं वॉशिंग चांगलं करून घेतलं त्या ठिकाणी कुठलीही अडचण आज दिसत नाही आहे. परंतु ज्या ठिकाणी व्यवस्थित पद्धतीने खोडं वलांडे धुतले गेले नाही त्या ठिकाणी नक्कीच अडचणी तयार झालेल्या आहे. आता आपल्या प्रत्येक शेड्यूलमध्ये जर तुम्ही बघितलं तर मी तुम्हाला क्लोरो 200 लिटरला 200 ml, त्याच्यामध्ये मिलीट्रॅप 200 लिटरला 400 ml या प्रमाणात आपण खोडं वलांडे धुण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचे चांगल्या क्वालिटीचं नियोजन आपण त्या ठिकाणी करून दिलेलं आहे. आता ही फवारणी आपल्याला सुरुवातीला करायची होती, त्यानंतर इथून पुढे सुद्धा आपल्याला कामकाज करायचे आहे. परंतु जे प्लॉट शॅम्पलचे असतील अशा शॅम्पलच्या प्लॉटांसाठी मी तुम्हाला सांगितलेलं आहे सर्वसाधारणपणे 35, 36, 38 दिवसाच्या दरम्यान आपल्याला पहिला मोवेंटो ओडीची फवारणी आपल्याला पहिली करून घ्यायची. पूर्ण सूर्यप्रकाश व्यवस्थित असताना आपल्याला ती फवारणी करायची. दुपारच्या वेळेला साधारणतः 1 ते 2च्या दरम्यान आपल्याला ती फवारणी करून घेणं गरजेची, जेणेकरून जेव्हा प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली असते त्यावेळेस आपल्याला मोवेंटो ओडीचे रिझल्ट छान त्या ठिकाणी मिळतात. आता ह्या फवारण्या 8 ते 10 दिवसाच्या अंतराने 2 फवारण्या आपल्याला त्या ठिकाणी काढून घेण्याला आपण शेड्यूलमध्ये तुम्हाला दिलेल्या होत्या. त्या जर प्रत्येक शेतकऱ्याने व्यवस्थित काढून घेतल्या असतील तर कुठलीही अडचण त्या ठिकाणी येत नाही. त्यानंतर या स्टेजला आल्यानंतर आपल्याला पुढचं नियोजन पण आपण त्या ठिकाणी करून घेणं गरजेचं आहे. आता तुम्हाला सुरुवातीच्या 20 दिवसाच्या अगोदर मी तुम्हाला डेंटोसिची ड्रिंचिंग पण प्रत्येक शेड्यूलमध्ये दिलेली होती, ती ड्रिंचिंग करणं आपल्यासाठी फार गरजेची होती. त्यानंतर आता इथून पुढे पण तुम्हाला शेड्यूलमध्ये आपण एक डोस दिलेला असतो, त्याच्यामध्ये तुम्हाला नेमाशक्ती लक्षात घ्या, एकरी 1 किलो नेमाशक्ती आपण दिलेलं असतं. त्याच्यामध्ये तुम्हाला फ्रूट ड्रीप एकरी 1 लिटर ही एक फवारणी आपल्यासाठी आपलं ही जे सॉरी आपली त्या ठिकाणी आळवणी आपल्यासाठी फार महत्त्वाची राहील. ही ड्रिंचिंग जर करून घेतली तर अतिशय सुंदर रिझल्ट येतील. तुम्ही ज्यावेळेस नेमाशक्तीचे शॅम्पलच्या प्लॉटांसाठी जर आपण वापर करत असाल तर सर्वसाधारणपणे एक 25 दिवसाच्या दरम्यान तुम्ही 3 ॲप्लिकेशन करून घेणं गरजेचे, हे लक्षात घ्या. तुम्ही जर हे ॲप्लिकेशन करून घेतले तर कुठल्याही मिलीबगची अडचण त्या ठिकाणी येणार नाही. तरीही आपण त्या ठिकाणी खोडं वॉश करून पण घेणं गरजेचे आहे. तुमचा प्लॉट कोणत्याही स्टेजला असेल, लक्षात घ्या, कुठल्याही स्टेजला असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी मिलीट्रॅप फिनिक्स कंपनीचा मिलीट्रॅप तुम्हाला 200 लिटरला 400 ml या प्रमाणात घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला एम्पायर प्लस 200 लिटरला 300 मिली या प्रमाणात आपल्याला पूर्ण खोडं, ओलांडे आणि गड व्यवस्थित पद्धतीने वॉश करून घ्यायचे, जेणेकरून कुठलीही अडचण येणार नाही, मिलीबगचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी कमी होईल. या पद्धतीने जर तुम्ही नियोजन केलं तर अतिशय सुंदर पद्धतीचा तुम्हाला कंट्रोल त्या ठिकाणी मिलीबगसाठी मिळून येईल, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर आपल्याकडे ज्यावेळेस सर्वसाधारणपणे 12-13 अंश डिग्री सेल्सिअसच्या वरती तापमान असतं त्यावेळेस तुम्हाला मेटारायझम असेल, बिवेरिया असेल किंवा व्हर्टिसिलियम असेल, <coughs> या औषधांनी साधारणतः 200 लिटरला पर 500 ml पर बॅक्टेरियल कल्चर घ्यायचे. तुम्ही लक्षात घ्या, त्याच्यामध्ये तुमचं व्हर्टिसिलियम असेल, मेटारायझम असेल किंवा बिवेरिया असतील, याचं तुम्हाला कल्चर 500 ml 200 लिटरला त्या ठिकाणी वापर करून घ्यायचा आणि त्याची गच्च फवारणी आपल्याला त्या ठिकाणी करून घ्यायची. ही जर फवारणी आपण चांगली घेतली, साधारणतः 10, 11, 12 अंश डिग्री सेल्सिअसच्या वरती तापमान असेल तेव्हा या कल्चर आपल्यासाठी चांगलं राहील. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही नियोजन केलं तर कुठलीही अडचण त्या ठिकाणी येणार नाही. आता पेपर रॅपिंगच्या अगोदर पण या गोष्टींचा आपल्याला काळजी घेणं गरजेचे राहील. जे लोकलचे प्लॉट असतील त्याच्यासाठी तुम्ही मोमेंटो एनर्जीच्या 2 फवारण्या काढून घेऊ शकता. मोमेंटो एनर्जी तुम्हाला 200 लिटरला 250 ml plain फवारणी करायची. लक्षात घ्या, ही फवारणी करत असताना सूर्यप्रकाश असणं गरजेचं आहे, हे पण लक्षात घ्या. दुपारच्या वेळेला ज्यावेळेस फुल सूर्यप्रकाश राहील अशा वेळेस तुम्ही ह्या 2 फवारण्या 8 ते 10 दिवसाच्या अंतराने करून घ्यायच्या आहे. तुम्ही ह्या फवारण्या केल्यानंतर आपल्याला मिलीबगला लोकलच्या प्लॉटांसाठी कंट्रोल चांगल्या पद्धतीने मिळून येईल, ही गोष्ट लक्षात घ्या. खोडं वलांडी धुत असाल तर तुम्ही त्या ठिकाणी ॲप्लॉट घेऊ शकता, त्याच्यामध्ये तुम्ही मिलीट्रॅपचा पण वापर करू शकता. मिलीट्रॅप आणि ॲप्लॉटची जर तुम्ही व्यवस्थित पद्धतीने खोडं वलांडी धुवून घेतले तरीही तुम्हाला मिलीबगला चांगला कंट्रोल त्या ठिकाणी मिळून येईल. आता पेपर रॅपिंगच्या अगोदर पण आपण 2 ते 3 फवारण्या त्या ठिकाणी देतो. त्याच्यामध्ये तुम्हाला ट्रायकोडर्मा लक्षात घ्या, ट्रायकोडर्माची आपण फवारणी दिलेली असते त्याच्या अगोदर एक दिवस आपल्याला हीच MVB म्हणजे मेटारायझम, व्हर्टिसिलियम आणि बिव्हेरिया याची एक चिंब फवारणी आपल्याला त्या ठिकाणी करून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपल्याला पेपर रॅपिंग करायची आहे, जेणेकरून पेपरच्या आतमध्ये मिलीबगची अडचण त्या ठिकाणी येणार नाही. या फवारण्या जर आपण वेळोवेळी करून घेतल्या तर अजिबात कुठली अडचण येणार नाही. त्यानंतर फवारण्या करत असताना वरती आपल्याला लाल कोळीचा प्रादुर्भाव असेल, माव्याचा प्रादुर्भाव असेल, हा नक्की दिसू शकतो पानांवरती. जर ही पेपर रॅपिंग केलेले प्लॉट असतील तर अशा प्लॉटांसाठी सुद्धा आपल्याला नियोजन करायचे. त्याच्यामध्ये तुम्हाला लॅरिऑक्स 200 लिटरला 250 ml त्या ठिकाणी घ्यायचे. त्याच्यामध्ये तुम्ही एम्पायर प्लस 200 लिटरला 200 ml आणि बोरिक ॲसिड 100 ग्रॅम <coughs> ही चिंब फवारणी आपल्यासाठी फार महत्त्वाची ठरणार आहे. तुमचा मावा असेल, लाल कोळी असेल, या प्रत्येक याच्यापासून आपला बचाव त्या ठिकाणी होणार आहे. जर या पद्धतीने कामकाज केलं तर कुणालाही अडचण येणार नाही. पण तरीही अशा पद्धतीच्या कोणाच्या अडचणी असतील, कोणाचे प्रॉब्लेम असतील तर नक्की आपल्याला कळवत चला. आपण प्रत्येक ठिकाणी प्लॉटवरती जाऊन आपण नियोजन त्या ठिकाणी देतोय. चांदवड तालुक्यामध्ये आम्ही आज सकाळी जाऊन आलो, बऱ्याच शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत, त्या लोकांनी आत्ताच प्लॉट बुकिंग करून घेतले काका. पूर्ण ॲडव्हान्स जमा केला, त्यांना अनुभव पण आला आणि त्यांनी प्लॉट पण बुकिंग करून घेतले. आणि आपण आता प्रत्येक शेतकऱ्यांना आत्ताच सांगतोय, कारण बुकिंग पूर्ण झाल्यानंतर आपण बुकिंग घेऊ शकत नाही, प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत आपण पोहोचू शकत नाही. तर आपण केलेली सर्व्हिस किंवा आपण केलेले कामं हे शेतकऱ्याला व्यवस्थित पोहोचणं, समजावून सांगणं आणि त्यांनी कामकाज करणे आपल्यासाठी फार महत्त्वाचं राहणार आहे. त्याच्यासाठी आत्तापासूनच बुकिंग आपण त्या ठिकाणी चालू ठेवलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, याच पद्धतीने नियोजन करायचं, याच पद्धतीने कामकाज करायचं. काय सांगू शकाल काही शेतकऱ्यांना कामकाज केलं तर?
शेतकऱ्यांना सांगू शकतो ना मी की जर यांचं मार्गदर्शन केल्याप्रमाणे जर कामकाज केलं तर नक्कीच एक्सपोर्टला काहीच अडचण येणार नाही.
सोनाकाचे प्लॉट असतील, साधी सोनाका असो, माणिक चमन असो, आता आपला थॉम्सनचा पण प्लॉट आहे, नॅचरल गळ केली.
सोनाका असो, कुठलीही व्हरायटी असो. हा, कुठल्याही व्हरायटीमध्ये. हा, थॉम्सन. हा, असं एकदम क्लिअर. तिथं माझे थिनिंगचे पैसे वाचलेले दोन्ही प्लॉटामध्ये, सोनाका आणि थॉम्सन दोन्हीमध्ये माझे त्यांनी सांगितल्याप्रमाणे नॅचरल थिनिंगचे स्प्रे केले मी, तसे माझा तिथं पैसा तो वाचलेला आहे, खर्च माझा कम्प्लीटली वाचला.
तुमचे किती पैसे वाचले असतील तरी?
तिथे माझे कमी 35-1 हजार रुपये वाचले माझे.
बरोबर आहे. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, कामकाज करत असताना नियोजनबद्ध कामकाज करा, कुठलीही अडचण त्या ठिकाणी येणार नाही. तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो, 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करून आपण आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला. आपल्याला कमी पाण्यामध्ये ज्या आता यावर्षी पाऊस कमी झालेला आहे, प्रत्येक शेतकऱ्याला पाण्याची अडचण येणार आहे, परंतु पाण्याचं नियोजन सुद्धा आपल्यासाठी करणं फार महत्त्वाचं राहील. आपण पाण्याचं नियोजन कशा पद्धतीने करू शकतो याचा व्हिडिओ मी सुद्धा तुमच्यापर्यंत नक्की देण्याचा प्रयत्न करेल. तर शेतकरी मित्रांनो काय करा, तुम्ही आतापर्यंत व्हिडिओ बघितलात, व्हिडिओला पहिल्यांदा आला असाल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला चांगली माहिती मिळायला त्या ठिकाणी मदत होईल. धन्यवाद.